बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर शहरातील बुलढाणा रोडवरील सानिया ऑटो पार्ट्स गॅरेजला दिनांक 20 जानेवारी रोजी पहाटे भीषण आग लागून यामध्ये दुरुस्तीसाठी आलेली जवळपास 12 चारचाकी वाहने जळून खाक झाली असून दुकानातील मालमत्तेचं देखील मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. याबाबत अधिक माहिती, मलकापूर शहरातील बुलढाणा रोडवरील Sania garage and spare part या दुकानाला भीषण आग लागली. ही आग एवढी भीषण होती की या आगीमध्ये दुरुस्तीसाठी आलेली चार चाकी वाहनं जळून खाक झाली. गॅरेजमध्ये असलेले लाखोंचे स्पेअर पार्ट या आगीमध्ये भस्मसात झाले. घटनेची माहिती मिळताच स्थानिकांनी तात्काळ अग्निशमन दलाला कळवलं. चालक वासुदेव भोपळे आणि अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झालं. मात्र आग इतकी भयंकर होती की ती विझवण्यासाठी 3 तास शर्थीचे प्रयत्न करावे लागले. अथक प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळविण्यात यश आलं. सुदैवानं या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र गॅरेजमधील वाहनांसह स्पेअर पार्ट्स जळाल्यानं प्रचंड आर्थिक नुकसान झालं. आगीचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालं नाही. आज पहाटे लागलेल्या आगीमध्ये सानिया गॅरेजला लागूनच असलेली अक्षर शटर रोलिंग या दुकानाचं देखील मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. या दुकानातील अनेक मशिनरी जळून खाक झाल्या असून यांची एक चार चाकी कार गाडी देखील जळून खाक झाली आहे.
घटना की जानकारी आपको कैसी पता चला और क्या हुआ था आपका नुकसान?
हमको कॉलोनी वाले फ़ोन आए थे, कॉलोनी वाले फ़ोन आए थे कि तुम्हारे गैरेज में आग लगी। तो हम गैरेज पे आए तो यहाँ देखे तो आग लगी थी। दो फायर ब्रिगेड के गाड़ी आए, उन्होंने आग बुझाए, उनके साथ में तो बुझाने के लिए, पर आग कहाँ से लगी वो मालूम नहीं पड़ी अभी।
आपका मुझे क्या क्या कितना नुकसान हुआ आपका अंदाजे?
अभी 12-13 गाड़ा नुकसान होगा इसके अंदर और स्पेयर पार्ट का नुकसान हो उसके अंदर हमारा काफ़ी सारा। अभी उसकी जांच नहीं करे हमने।
फिर पुलिस वाले आए और कोई पंचनामा करने के लिए आए हुए हैं?
पुलिस वाले आए थे, अभी पुलिस वाले पंचनामा नहीं करके रिपोर्ट करके आए। अभी तहसीलदार साहब के आदमी आए हुए हैं, उन्होंने पंचनामा चालू है।
आपको किस पर शक वगैरह कुछ है?
नहीं, अभी तो कुछ पे शक नहीं सर। अभी
कैसे हुआ होगा ये?
सर बता नहीं सकते ना कहाँ से हुआ।